नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास 40,000 नॉर्मल प्रसूती करणाऱ्या डॉक्टरांची भेट घालून देणार आहे. म्हणजे हे बुलढाणा जिल्ह्यातील दुसरं बीड या ठिकाणी शिंदे हॉस्पिटलमध्ये आलो आहे. डॉक्टरांची जाहिरात नाही, डॉक्टरांनी केलेलं कार्य तुमच्यासमोर आणायचं मुद्दाम की असेही डॉक्टर सध्याच्या युगामध्ये आहेत, तुम्हाला दाखवायचे आहेत. चला, की तुम्ही या डॉक्टरकीची प्रॅक्टिस कधी सुरू केली आणि किती वर्ष झाले तुम्हाला? तुमचं पहिलं पेशंट तुम्ही ज्यावेळेस घेतलं होतं त्याची किती फी होती, तुम्हाला काय काय अडचणी आल्या, हे सर्व सविस्तर एकदा कळू द्या. एक माईक घ्या तुमच्याजवळ.
मी दशरथ शामराव शिंदे, 1980मध्ये MBBS government medical college Nagpur येथून झालो. वास्तविक त्यावेळेस मला MD MSला चान्स होता आणि माझ्या बॅचचे बरेचसे मुलं UK, USA, काही सौदी अरेबियामध्ये, काही इंडोनेशियामध्ये, अशा वेगवेगळ्या देशामध्ये गेलेले आणि जे काही इथे राहिले ते सगळे मेट्रो बॉम्बे, नागपूर आणि दिल्लीला स्थायिक झाले आणि जास्तीत जास्त मुलं हे जिल्ह्याच्या ठिकाणी स्थायिक झाले. मी फक्त एकटाच अशा ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस सुरू केली आणि ज्यावेळेस इथे प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेस इथे कोणतीच व्यवस्था नव्हती. मेडिकल म्हणजे डोक्याची गोळीसुद्धा मिळत नव्हती, बाकीची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, शिक्षणाची, मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था नव्हती. इथे एखादं हॉटेल, जेवणासाठी हॉटेल नव्हतं किंवा बाकीच्या स्वीपर्स मिळत नव्हते, म्हणजे डॉक्टर्स मिळत नव्हते, कंपाऊंडर मिळत नव्हते. कोणतीच व्यवस्था नसताना मी या ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस सुरू केली आणि हळूहळू हळूहळू माझी प्रॅक्टिस, मी सुरुवातीला ग्रामीण भागामध्ये होम डिलिव्हरी करायचो, घरी जाऊन डिलिव्हरी करायचो. डिलिव्हरी करणं सुरू केलं, कारण इथे प्रत्येक म्हणजे 50 किलोमीटरवर सगळ्या बाजूंनी जर पाहिलं तर 50-50 किलोमीटरवर सगळ्या अंतरावर सुविधा आहेत. मेहकर 50 किलोमीटर, देऊळगाव 50 किलोमीटर, मंठा 50 किलोमीटर, चिखली 50 किलोमीटर, या मधल्या भागामध्ये कोणतीच व्यवस्था नव्हती, म्हणून मी इथे प्रॅक्टिस सुरू केली आणि सुरुवातीला होम डिलिव्हरी करत गेलो, पावसामध्ये भिजत गेलो, कधी कधी उन्हामध्ये भिजत गेलो, खूप म्हणजे नाल्याला पाऊस असला तरी ते पार करून गेलो. अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीला आम्ही लोकांच्या होम डिलिव्हरी करायचो. पहिली डिलिव्हरी मी अगदी 3 रुपयामध्ये केली, घरी जाऊन होम डिलिव्हरी सुरू केली आणि तेव्हापासून सुरुवात केली. आणि नंतर मग आम्ही इथे एक लेबर रूम काढली आणि लेबर रूम काढल्यानंतर आत्तापर्यंत जवळजवळ 42,000 डिलिव्हरी नॉर्मल केल्या.
नॉर्मल 42,000?
हो. आणि हे जे नॉर्मल माझे 42,000 आहे, कारण माझ्याकडे नाही 1980पासून 99पर्यंत रेकॉर्ड नाही आहे, म्हणजे 20 वर्षाचा रेकॉर्ड नाही आहे. आणि हा जो 42,000चा आकडा आहे हा 99पासून आत्तापर्यंतचा आहे, म्हणजे पहिले 20,000चे ते जर पकडले तर हा आकडा आणखी मोठा होईल.
असं ते गणित आहे. सर, एकंदर आतापर्यंतचा अनुभव तुमचा सांगतो, बरेचसे तुम्ही डिलिव्हरी तुमच्या हातून गेल्या. ब्रीच कंडिशन असेल, म्हणजे बाळ जर पायाळू असेल तरीसुद्धा नॉर्मल होती, गळ्याभोवती नाळ असेल तरीसुद्धा नॉर्मल होती डिलिव्हरी?
आम्ही ब्रीच डिलिव्हरी स्पेशली नॉर्मल करतो. मागच्या 4 वर्षामध्ये मी जवळजवळ 400 ते 500 ब्रीच डिलिव्हरी नॉर्मल केल्या. त्याच्यामध्ये एकाही बाळाचा बालमृत्यू नाही. आणि ब्रीच डिलिव्हरीमध्ये आम्ही एक स्पेशल मेथड डेव्हलप केलेली आहे. आम्ही त्या पेशंटची इपिझॉटॉमी करत नाही. इपिझॉटॉमी न केल्यामुळं पेशंट ज्यावेळेस त्याचं बटक बाहेर येतं त्यावेळेस सफिशियंट स्पेस निर्माण होते आणि सफिशियंट स्पेस निर्माण झाल्यामुळे आफ्टर कमिंग हेडला बिलकुल प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं आम्ही इथे एक स्पेशल मेथड निर्माण केली. त्याच्यामध्ये आम्ही 100% ब्रीच डिलिव्हरी नॉर्मल करतो. न बाळाच्या नाळ्याभोवती म्हणजे भोवती 3-4 पेशंटमध्ये आम्हाला एक पेशंट असा येतो की त्याच्या बाळाच्या गळ्याभोवती म्हणजे गळ्याभोवती नाळेचा वेढा असतो. 7-7, 8-8 वेढे असलेले बाळाची नॉर्मल डिलिव्हरी आम्ही इथे केली. म्हणजे
सर, अनेकदा म्हटलं जाते की गर्भाशयामध्ये पाणी कमी आहे.
पाणी आम्ही एक पेशंट तर माझ्याजवळ रेकॉर्ड आहे, 0 पाणी असलेल्या पेशंटची आम्ही नॉर्मल डिलिव्हरी केली. 0 पाणी, त्याच्यात पाणी म्हणजे बिलकुल नाही अशा पेशंटची सुद्धा आम्ही नॉर्मल डिलिव्हरी केली.
सर, मग आता सध्या जे सीझरचं फॅड आलेलं आहे, याला जबाबदार लोकंसुद्धा आहे असं म्हणायला हरकत नाही आपल्याला.
हां, याला सगळीच यंत्रणा जबाबदारी, असं आपण डॉक्टरांवर किंवा बाकीच्या याच्यावर दोष देऊन काही फायदा नाही ॲक्च्युली.
हो हो.
याच्यामध्ये आता काय आहे की डिलिव्हरीमध्ये डिलिव्हरीचा नॉर्मल पिरियड ह्या लोकांना माहीत नाही ॲक्च्युली. डिलिव्हरीचा हा नॉर्मल पिरियड हा तसा जर पाहिलं तर 48 आवर्सचा आहे, म्हणजे जवळजवळ तुम्हाला 2 दिवस लागतात. पहिले एक दिवस नुसतं ते तिला थोडंसं थोडंसं पोट गच्च झाल्यासारखं होतं किंवा थोडंसं मधून मधून दिवसातून 1-2 दिवस एक वेळ 1-2 वेळेस संडासला लागल्यासारखे होते. पण ज्यावेळेस खरे तिचे लेबर पेन सुरू होतात त्याच्यानंतरसुद्धा 24 तास हे डिलिव्हरी लागतात. आज यावेळेस जर तिचे पेन सुरू झाले तर उद्या या वेळेस डिलिव्हरी म्हणजे होते, असा त्याचा नॉर्मल पिरियड आहे प्रायमीमध्ये पहिल्यांदा जर असेल. दुसऱ्यांदा जर असेल तर ती 10 ते 12 घंट्यामध्ये होऊ शकते. परंतु आज काय झालं की लोकांना सकाळी आले की दुपारी डिलिव्हरी पाहिजे किंवा हे अगदी म्हणजे लोकांची घाई आहे, त्या घाईमुळे होतं. आणि दुसरं महत्त्वाचं काय, हा जो 24 तासाचा पिरियड आहे त्याच्यामध्ये 20 तास हे लेटंट पिरियड आहे. या लेटंट पिरियडमध्ये फक्त पिशवीचं तोंड हे 3 सेंटीमीटरमध्ये खुलतं, 20 तासामध्ये 3 सेंटीमीटरच उघडतं आणि बाकीचं नंतर मग 2 ॲक्टिव्ह पिरियडमध्ये गेल्यानंतर 2 ते 3 म्हणजे 2 ते 3 घंट्यामध्ये डिलिव्हरी होते तिची. ते 20 तासामध्ये काय होतं, पेशंट अगदी थकून जातो आणि तिचं मानसिक धैर्य कमी होऊन जातं आणि याचा फायदा बऱ्याच ठिकाणी म्हणजे घेतला जातो.
घेतल्या जातो.
आणि त्याचं महत्त्वाचं म्हणजे 20 तासामध्ये पेशंटचं मानसिक धैर्य पण खरतं आणि त्याला महत्त्वाचं कारण आज बरेच घटक आहेत. आता त्याच्यात मोबाईल हा महत्त्वाचा घटक आहे. मोबाईल सगळ्यात नॉर्मल पिरियड म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीचा दुश्मन आहे. 15-15 मिनिटात मोबाईल येतो, झाली का डिलिव्हरी, झाली का डिलिव्हरी, झाली का डिलिव्हरी, या नातेवाईकाकडून, त्या नातेवाईकडून, त्या नातेवाईकाकडून, सगळ्यांकडनं. तर तिथे ते पेशंट त्याचं मानसिक धैर्य कमी होऊन जातं आणि मग तो पेशंट म्हणतो आता माझी सगळी कॅपॅसिटी संपली. इथे तिला जर तुम्ही काउन्सिलिंग केलं, व्यवस्थितपणे काउन्सिलिंग केलं, तिला सांगितलं नाही तुझी डिलिव्हरी नॉर्मलच होणार, तर ती 100% नॉर्मल डिलिव्हरी होते. आणि
सर, याच्यामध्ये अजून एक प्रश्न मला विचारायचा आहे. हे सर्व करत असताना त्यावेळेस तुम्ही पहिला पेशंट 3 रुपयात घेतला होता, आज फी काय आहे तुमच्या?
अजूनही आम्ही 4-5, 5-6 हजारात डिलिव्हरी करतो. इंडक्शन देऊन डिलिव्हरी जर केली तीसुद्धा 6-7 हजारात करतो. इंडक्शन म्हणजे कृत्रिम डिलिव्हरी करावं लागते. कधी कधी पेशंटला पेन्स नसतात, मग तिला ते जेली टाकून किंवा पिटोसिन ड्रीप देऊन किंवा एक ते मिझोप्लासची गोळी जिभेखाली किंवा लघवीच्या ठिकाणी ठेवून ती करावं लागतं. त्याला इंडक्शन डिलिव्हरी म्हणतात, म्हणजे कृत्रिम डिलिव्हरी, बळजबरी केलेली डिलिव्हरी. ज्या पेशंटला जास्त दिवस झालेले असतात, जिच्या गर्भाशयामध्ये पाणी कमी असतं किंवा ज्या पेशंटला BP वाढलेलं असतं, अशा पेशंटची लवकर डिलिव्हरी करावं लागते. अशा पेशंटचे कृत्रिम डिलिव्हरीसुद्धा आम्ही एवढंच 5-6 हजार रुपयातच करतो.
बरं मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. यामध्ये विषय असा, डॉक्टर साहेबांचं हे कर्तृत्व तर आहेच, परंतु एक खरंच एक महत्त्वाचा विषय, हे काका या हे काका मी जेव्हा दवाखान्यात आलो तेव्हा माझ्याकडं चालत आले. मी पूर्वीही डॉक्टर साहेबांची मी बातमी केलेली. हे काका माझ्याकडे आता चालत आले आणि म्हणाले की मी या दवाखान्यामध्ये किती वर्ष झाले काका तुम्हाला?
मी 1992पासून या दवाखान्यात आजपर्यंत मग 24पर्यंत आलेली.
किती जण आहे तुम्ही असे?
आम्ही असे जवळपास 5-6 जण कंपाऊंडर आहे.
कंपाऊंडर आहे.
हां.
बरं, मला जी गोष्ट सांगितली ती एकदा तुम्ही सगळ्यांना सांगा.
आमच्या सरांनी म्हणजे आता एक महिना झाला असेल, हे हवे रोडवर एक प्लॉट म्हणजे जवळपास 20-22 लाखाचा प्लॉट तसाच दिलेले आणि सरांची थाप म्हणजे आम्हाला मुलंच मानतात. मुलं म्हणले का आम्हाला उत्साह वाटतो, म्हणून आम्ही सरासोबत आजपर्यंत इथं आहे.
प्लॉट दिला म्हणजे
लेखी खरेदी करून दिलेले आहे.
तसाच
तसाच एक पैसा न घेताना तसाच दिलेले.
कलियुगामध्ये आहेत असे ही लोक. मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं हे. मी स्वतः बघितलं सरांकडं पूर्ण मेंटेन हा रेकॉर्ड. किती जणांना दिला प्लॉट सर?
दोघांना दिला, मी आणि कैलासला. कैलास सोनून आहे त्याच नाव.
20-20 लाखाचे प्लॉट.
20-20, 22-22 लाखाचे प्लॉट.
आणि आम्ही त्या अपंग
एवढी दानत दानत लागते याला.
आणि विशेष म्हणजे मी अपंग आहे.
हां, सांग सांग. हां हां, मी बघितलं तुमच्याकडे तिघं तिघं चौघं जण सगळे अपंग आहेत.
आम्ही दुसरा पण अपंग. हा, ते अपंगच आहे आम्ही. हा.
म्हणजे त्याचं मुख्यत्वे कारण काय सर? म्हणजे
अपंग मुलांना ॲक्च्युली कोणी कोणतंच काम देत नाही. मग अशा मुलांना आपण या ठिकाणी एम्प्लॉई बनवून ठेवलं आणि त्यांना काम करून दिलं. आणि खरोखर जे अपंग मुलं असतात ना, ते खूप इमानदार असतात आणि खूप तन मन धनानं काम करतात बाकीच्या यांच्यापेक्षा. माझं असं मत आहे. माझ्याकडे 2 कंपाऊंडर अपंग आहेत, त्याच्यानंतर माझा केमिस्ट अपंग आहे. हे सगळे असे अपंग मुले मी ठेवलेले. आणि हो, आणि विशेष म्हणजे पहिले जेव्हापासून आले तेव्हापासून ते माझ्याकडे आहे.
अपंगांना पायावर उभं केलं तुम्ही आज.
त्यांनी म्हणजे अजून कुठे हे नाही.
अपंगांना पायावर उभं केलं. बघा, ही दानत लागते याच्यासाठी, खूप मोठी गोष्ट आहे. मन मोठं ठेवावं लागतं याच्यासाठी. आणि डॉक्टर दशरथ शिंदे साहेबांचं मन खरंच खूप मोठं आहे. मी यांची बातमी 2017 साली केली होती, खूप गाजली होती बातमी. जवळपास 30-32 हजार नॉर्मल डिलिव्हरीज त्यावेळेस झालेल्या होत्या आणि आतापर्यंत 42 हजारांचा आकडा पार केला आहे सरांनी. नॉर्मल डिलिव्हरीचा त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे, मेंटेन आहे, कोणत्या पेशंट कोणत्या तारखेला इथं भरती झाला. अगदी कमी फीमध्ये, अत्यल्प दर, म्हणजे आताच्या जमान्यामध्ये सध्या 5 ते 6 हजार डिलिव्हरी या ठिकाणी होती सरांकडे. सिझरकडे ते वळतच नाही सहसा, कारण की ते म्हणतात की नॉर्मल प्रोसिजर जर होते तर आपण त्याच्याकडे वळायचंच कसं. हा सरांचा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा मित्रांनो, कारण असे फार कमी लोक आहेत समाजात जे खरंच मनापासून हे सर्व काही करत असतात, समाजाला काहीतरी देणं लागत असतात. धन्यवाद.
आणि त्याच्यात.